रसिको हो, नमस्कार. आपल्याला कथा ऐकायला वाचायला खूपच आवडतात आणि म्हणूनच आज तुमच्यासाठी खास एक वेगळी कथा घेऊन आलोय मी. त्या कथेचं शीर्षक आहे बत्तिशी आणि त्याच्या लेखिका आहेत सौभाग्यवती मोहना प्रभुदेसाई जोगळेकर. ऐका तर कथा. भल्या पहाटे कळा सुरू झाल्या आणि Sumukhi दाते आय ओय करीत कुशीवर वळली. <laughs> नवऱ्याला गदागदा हलवलं तर तो तिच्याहून जोर जोरात ओरडत एकदम दारच उघडायला निघाला. <laughs> हो, त्याचे नेहमीच, आधी दाराकडे धावणार काहीही झालं तरी. पळपुटा कुठला. Sumukhi म्हणाली, झोप तू. <laughs> असं त्याला ती फणकाराने पुटपुटली आणि आय ओय जोरात आळवत दुसऱ्या खोलीत डोकावली. चिरंजीव आडवे पडलेले, ते काही ढिम्म हलत नव्हते. मग Sumukhi तिसऱ्या खोलीत गेली. पलंग रिकामा. अरे बापरे, पळाली की काय? कुणाबरोबर, कशी, कधी? <laughs> आता Sumukhi दोन वेगवेगळ्या कारणांसाठी ओरडायला लागली. पण पलंगाच्या पलीकडच्या बाजूला पडलेली तिची तरुण कन्यका उठून शांतपणे पलंगावर झोपली देखील. जग इकडचं तिकडे झालं तरी या घरातलं कुणीही स्वतःची झोपमोड होऊ देणार नाही याची सुमुखीला खात्री पटली आणि इलाज नाही म्हणून आपोआप किंचित बरंही वाटायला लागलं. <laughs> दात दुखी विसरून ती पुन्हा एकदा आडवी झाली. रात्री सुमुखीने उठवलेलं कुणालाही आठवत देखील नव्हतं, त्यामुळे तिला काय झालं होतं हे विचारणं तर राहिलं दूरच. पण उठल्या उठल्या सुमुखीने आंतरजालावरच्या माहितीच्या पुरातच उडी मारली. तिने दातदुखीची लक्षणं शोधली. त्यातली गंभीर लक्षणांची यादी आपलीच असंही तिला वाटायला लागलं. लक्षणं म्हटली की परिणाम आलेच. वेळीच उपाय केले नाहीत तर दाताबरोबर आपणही राम म्हणू शकतो हे लक्षात आल्या आल्या सुमुखीने वही पुढे ओढली. पोटदुखीने बेजार झाल्यावर लिहिलेल्या मागच्या वेळेच्या इच्छापत्राचा कागद तिने आता फाडून टाकला आणि आता नवीन इच्छापत्र लिहायला तिनं घेतलं. गेल्या वेळेस आधीच पोट दुखत असताना नवऱ्याने केलेल्या स्वयंपाकामुळे तिचं पोट अधिकच बिघडलं होतं. तातडीने रुग्णालयात दाखल व्हावं लागलं होतं आणि नवरा तुरुंगात जाऊ नये म्हणून तिने त्याला जेवण करता येत नाही त्यामुळे अपचन झालं असं रुग्णालयात सांगितलं होतं.
पण अन्नात विष घालून सुमुखीला मृत्यूच्या सापळ्यात अडकवण्याचा त्याचा बेत तिच्याहून अधिक चांगला कुणाच्या लक्षात येणार होता? सुमुखीने बदला म्हणून त्यावेळेस नवऱ्याला इच्छापत्रातून मुळी काढूनच टाकलं. प्रत्येकाच्या वागण्यानुसार ती त्यांना इच्छापत्रात घालत होती <laughs> आणि मधून मधून काढत होती. तेवढ्या तिथे आलेल्या नवऱ्यालाही तिने सुचवलं, तुझं एकच एक इच्छापत्र परिस्थितीप्रमाणे बदलायला हवं. असू दे ग, तुझे स्वतःचे बदल चालू असतात ना, तेवढा पुरे. त्यासाठीच वही दिली आहे, कर कर तू बदल. शेवटच्या क्षणाला जो कागद असेल ना ते तुझं इच्छापत्र. हे बघ, मात्र स्वाक्षरी करायला विसरू नकोस. नेहमीप्रमाणे आताही नवऱ्याने सांगितलं आणि साश्रू नयनाने तिने मुलांना बोलवून घेतलं. आज लिहिलंय पुन्हा, काय हवं नको कमी जास्त काय करायचं ते बघा. आई, अगं तू एकदाच जा ना, मुलगी एकदम जोरात म्हणाली आणि दचकली सुद्धा. त्याबरोबर सुमुखीचा श्वासच कोंडला. अगं अगं मला घालवतेस की काय? ही काय ही आजकालची मुलं मुलं तू काही झालं तरी मला पण त्याच्यात का गवतेस आई? मुलाने कुरकुर केली. तशी विषयाची गाडी तिच्या लेकीने पुन्हा एकदा मूळ पदावर आणली. या वर्षातलं चौथं इच्छापत्र ते घालवायचंय. नव्हे नव्हे तुला नव्हे, इच्छापत्र एकच करून ठेव ना बाबांसारखं, मुलगी पुन्हा एकदा म्हणाली. सुमुखीने घाईघाईत हातात धरलेला कागद मात्र फाडून टाकला. अगं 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 फाडू नकोस, वाचतो आम्ही, दे दे इकडे. मुलाने कागद घेतला. नको, विचार बदललाय माझा, परत करते इच्छापत्र, असं म्हणून सुमुखीने पुन्हा एकदा इच्छापत्र लिहायला सुरुवात केली. संतापाच्या भरात तिने पुन्हा नवऱ्याला इच्छापत्रात भरलं. घे नतद्रष्ट कार्ट्यांचा ताबा, समजू दे तुलाही. त्या नादात तिच्या दाताचं दुखणं देखील थोडंसं बाजूलाच पडलं. दोनच दिवसात गालावर हात ठेवून मलूल चेहऱ्याने सुमुखी त्या दंतवैद्यांसमोर गेली होती. जीवणी ताणून वैद्यबुवांना हसताना पाहिल्यावर आलेला राग आवरत तिने दात दाखवण्यासाठी तोंडाचा आ वासला.
काढावा लागेल. तोंडाचा वासलेला आ सुमुखीला बंदही करता येईना. कपड्यांना उडू नये म्हणून चिमटे लावतात तसं इथं तिचं तोंड बंद होऊ नये म्हणून लावला होता चिमटा. त्याही स्थितीत तिला हसायला यायला लागलं. <laughs> कसं आहे, लहानपणापासून आत्तापर्यंत तिने तोंड बंद करावं म्हणून ओरडणं किंवा काकुळतीला येऊन केलेली विनवणीच ऐकली होती सर्वांची. इथे मात्र तोंड बंद करू नये म्हणून दंतवैद्यांचा एकदम खटाटोप सुरू होता. काढावा लागेल म्हटल्या क्षणी तिने हाताने खाणाखुणा करून त्यांना थांबवण्याचा आटापिटा केला. हम्म, हम्म, हम्म. <laughs> थांबा थांबा असं बोलण्याचा प्रयत्न करत सुमुखीने हाताने खाणाखुणा सुरू केल्यावर ते मात्र थांबले आणि गालात अडकवलेला चिमटा काढून त्यांनी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. दात काढून दात काढून काय करायचंय? सुमुखीने भेदरल्यासारखं विचारलं. या अर्धवट वयात दात काढणार? नाधड तरुण, नाधड म्हातारी, एक जरी दात गेला तरी सगळं भगदाड हो. चांगलं दिसायचं तर कायम हसायचं हे तत्व सुमुखी अक्षरशः रोज राबवत होती. चिडली तरी हसतच चिडायचं, कारण सतत चांगलं दिसायचं हे तिचं धोरण. आणि आता ही काय उदसा सुचली इथे या दंतवैद्यजींना, काढून टाकायचा म्हणे. आणि करायचं काय? हा काढून टाकायचा आणि दुसरा घालायचा. सुमुखीला तिचा दात काढणाऱ्या दंतवैद्याचेच दात उपटून परत त्याच्या घशात घालावे असं वाटायला लागलं होतं. <laughs> पण पण तेवढ्यात सिनेमात पाहिलेले चंदेरी सोनेरी दातांचे नट तिला आठवायला लागले. <laughs> सोन्याचा दात, क्षणभर तिला मोह झाला. त्यानिमित्ताने सोनं घेऊन होईल आणि ते सतत आपल्या जवळ राहील हा तिच्या मनात विचार आला. <laughs> एक दोन ठिकाणी चौकशी करते अजून आणि मग तुम्हाला सांगते दात काढायचं की नाही ते, असं त्या दंतवैद्यांना सांगून सुमुखी तिथून बाहेर पडली आणि घरी येऊन तिने सर्वांवर दात काढले. <laughs> ही ही साखळी तुझ्यामुळे सुरू झाली. सुमुखीने नेहमीप्रमाणे नवऱ्यावर साऱ्या जगाचा राग काढला. अच्छा, <laughs> त्या अच्छामध्ये काय नवीन सांगतेस असं होतं. जे काही वाईट होतं त्याला तोच जबाबदार असतो तिच्यामध्ये, हे त्याला अगदी पक्क ठाऊक झालेलं होतं. म्हणजे कसं आहे माहितीये का, उद्या जग जरी बुडालं ना तरी नळ तू चालू ठेवलास म्हणून जगबुडी झाली असं म्हणायला सुमुखी कमी कधीच करणार नाही याची त्याला पूर्ण खात्री होती. पण पण वादाला कुठे तोंड फोडायचं म्हणून त्याने अच्छावरच विषय संपवला. पण पण सुमुखीने विषयाला तोंड फोडलंच.
आठवते ना, इथे आलो तेव्हा अक्कलदाढ यायला लागली होती आणि दंतवैद्य आणि तू संगनमताने सगळ्या दाढा काढून टाकण्याचा कट रचला होता. आता नवरा प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहत राहिला, म्हणजे नक्की कधी घडलं होतं असा त्यालाच प्रश्न पडला होता. त्यावरती म्हणाली, एकोणीसशे पंच्याण्णव सालची गोष्ट आहे ही. अरे बापरे, दोन हजार सतरा साली पण जशीच्या तशी सांगतेस ना तू, असं म्हणून त्याने तिच्या स्मरणशक्तीला दाद दिली. तिकडे दुर्लक्ष करत Sumukhi म्हणाली, चार चार दाढा काढल्या एकाच दिवशी. माझं तोंड आता काही दिवस बंद म्हणून तू खुश, आणि दोन महिन्याची कमाई एका दिवसात मिळाली म्हणून ते दंतवैद्य बुवा खुश. अगं पण नाही काढणार म्हणायचंस, सोप्या गोष्टी उगाच अवघड कशाला करायचा? सुमुखीचा नवरा तिच्याकडे न बघता म्हणाला. अक्कल नव्हती ना. नवऱ्याच्या त्या मिश्किल चेहऱ्याकडे लक्ष जाताच आपण घोडचूक केली आहे हे मात्र आता तिच्या लक्षात आलं. याचाच अर्थ अक्कल दाढ काढल्यामुळे काहीही फरक पडलेला नाही. <laughs> नवरा हसून हसून हे सगळं म्हणत होता. त्यामुळे आली अक्कल. आता काय करू ते सांग. हे बघ, हे बघ तू ठरव बाई, कारण एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सतरा ऐकतोच आहे मी हे सगळं, त्यात आता आणखीन भर नको. सुमुखीने फणकाऱ्याने आपल्या दाताचं आपणच काय ते बघू असं ठरवलं आणि मोहीम हातात घेतली. नवीन दंतवैद्याने आधीच्या दंतवैद्याने सुचवलेला दात काढावा लागेल हे तर तिला सांगितलंच, वर अजून आजूबाजूचे दोन चार दात सुद्धा खराब झाल्याचं तिच्या निदर्शनास त्यांना आणून दिलं. म्हणजे ही Sumukhi दुसऱ्या दंतवैद्यांकडे काही उपाय आहे का हे पाहण्यासाठी गेली होती. सगळ्या खर्चाचा विचार करता इथे न राहता भारतात जाऊन दात उपटून यावेत की काय असंही तिला वाटून गेलं. पण व्यावहारिकदृष्ट्या ते शक्य नव्हतंच. मग हे सगळं जितक्या लांबणीवर टाकता येईल तितकं कसं टाकायचं याचं तिने नियोजन केलं. गुगलवरून सगळे उपाय सुरू केले. Sumukhi रोज लसूण खायला लागली, ॲपल सायडर व्हिनेगर प्यायला लागली, बेकिंग सोडा दातावर चोळायला लागली, लवंगा गालात ठेवायला लागली. <laughs> त्यावर नवरा म्हणाला, अगं हे असले अघोरी उपाय करण्यापेक्षा एकदाच काही तो उपटून टाक ना दात तुझा. त्याच्यावर Sumukhi म्हणाली, दात नाही तुझं बोलणं अघोरी उपाय आहे, माझे उपाय नाही, समजलं? सुमुखीने नवऱ्याची सूचना फेटाळत पुढची पायरी गाठली.
कायप्पावरून तिच्या शाळेतले मित्र जे आता दंतवैद्य झाले आहेत त्यांना सल्ला विचारायचा तिने ठरवलं. म्हणून व्हॉट्सअपवर त्यांची जंत्री सुरू झाली. मध्या म्हणालाच, हा तेव्हा घासू घासू म्हणून चिडवायच्या तुम्ही साऱ्या, आठवतंय का? आणि आता एकदम माझा सल्ला? मी घासू होतो, हुशार नव्हतो, आहे आहे ना लक्षात? मध्याच्या दातांची नक्षी करावी असं वाटलं तरी आता काम होणं महत्वाचं होतं. सुमुखीने दंतपंक्ती दाखवत मधा शब्द त्याच्याकडे रवाना केले. ए, त्याचा राग काढून अजून दात पाडण्याचं काहीतरी सुचवू नकोस हं. त्या शब्दांबरोबर माफ कर, हास्य इत्यादी प्रकारचे सगळे इमोजी तिने टाकले. आणि सुमुखीचा मित्र पागळला. तीन हजार डॉलर्स घालून दात काढण्यापेक्षा आपोआप पडेल तोपर्यंत थांब, मग पुढचं पुढे बघू, ही त्याने सुचवलेली कल्पना सुमुखीला एकदम पटली. तोपर्यंत तिने तशी इतर माहिती काढलेलीच होती. आता औषधांच्या मागे लागायचं होतं. म्हणजे विमा कंपन्या आणि वैद्य संगनमताने औषधं सहजासहजी हाती लागू देत नाहीत. मग सहजासहजी न मिळणारी औषधं मिळवायची कशी? म्हणून पुन्हा एकदा ज्ञानाच्या सागरात सुमुखीने उडी मारलीच. नाना क्लुप्त्या वाचून तिला डॉक्टर आणि विमा कंपन्यांना फसवणाऱ्या मनुष्य समूहाचं कौतुकच कौतुक वाटलं. त्यातला एक पर्याय तिने धडक योजनेसारखा राबवला. ती थेट पेटको नावाच्या पशुपक्ष्यांच्या दुकानात पोचली आणि तिथे गेल्यानंतर ती म्हणाली, हे हे औषध पाहिजे होतं. तिने लिहून नेलेला कागद त्याच्या पुढे केला. त्याने बघितलं आणि तो म्हणाला, काय झालं हो तुमच्या माशाला? औषधाचं नाव पाहत तिथल्या मदतनीसानं तिला विचारलं. माशाला? माझ्याकडे नाही मासा. अरे मग मग हे औषध? मदतनीस गोंधळला. त्याबरोबर ती म्हणाली, अरे अरे हो हो आहे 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 माझ्याकडे मासा आहे. नाही म्हणजे माझं ना लक्षच नव्हतं, माफ करा हा, म्हणजे मी माझ्या दाताचाच. सुमुखीने मानेला केसांना आकर्षक झटका देत दात विचारातून उडवला आणि म्हटलं, म्हणजे माझ्या माशाचाच विचार करत होते, त्याचा दात दुखतोय हो खूप. I am very attach to him. एकुलता एक आहे ना. How sweet, I have beta too. तो मदतनीस स्वतःच्या बेटा माशाबद्दल बोलायला लागला. ती संधी साधत सुमुखी म्हणाली, हे औषध ना गुगलवर सापडलं मला, आहे का बघा ना तुमच्याकडे. कुठला दात दुखतोय? डावा खालचा. नकळत तिने दुखऱ्या डाव्या दातावर हात धरला. अहो तुम्ही माशांच्या दाताबद्दल बोलताय ना की तुमच्या? सुमुखीच्या आकर्षक अदांकडे दुर्लक्ष त्याने केलं. त्याबरोबर सुमुखी म्हणाली, नाही नाही दोघांच्या. अहो पण दोघांनी एकच औषध घेऊन नाही चालणार. तुम्ही माशांचं द्या हो, मी ते माणसाला द्यायचं की नाही ते बघते.
तिथे काही ते औषध सापडलं नाही. म्हणजे त्या विक्रेत्याने तिला ते मुद्दाम दिलं नाही याबद्दल सुमुखीच्या मनात तीळ मात्र शंका नव्हती. त्याच्या कुळाचा उद्धार मनातल्या मनात करत ती पुन्हा एकदा घरी आली. घरी येऊन तिने पुन्हा पुन्हा दात हलवून बघितला. मध्याने म्हटल्याप्रमाणे पडण्याची चिन्ह तर नव्हतीच. काय करावं ते समजत नव्हतं. पण दाताचा काय तो सोक्षमोक्ष लागल्याशिवाय सुमुखीला चैन पडत नव्हतं. विचाराच्या नादात ती जिन्याच्या पायऱ्या चढली आणि सुमुखीचा पाय जिन्यावरून घसरला. दुखावलेला पाय हळुवार हाताने कुरवाळत असतानाच तिला तो आता सुजल्यासारखा पण दिसायला लागला. चालायचा प्रयत्न करतानाच आपल्याला चालताही येत नाही हे सुमुखीला जाणवलं. ओय ओय I I असं ती जोर जोरात ओरडू लागली. पण घरात कोणीच नव्हतं, त्यामुळे कोणी आलं देखील नाही. आणि असते तरी आले असते का हा प्रश्न तिने स्वतःलाच विचारला. उत्तर मिळेना. तिने बाजूला पडलेला फोन उचलला आणि माहितीच्या सागरात पुन्हा एकदा डुबकी मारली. मुरगळलेल्या पायाचं पुढे काय होईल हे आता तिला बघायचं होतं. <laughs> दात थोडा काळासाठी बाजूलाच राहिला होता, त्यामुळे तिच्या दाताचंही दुःख आता हळूहळू बाजूला पडलं. आता आता पाय महत्वाचा झाला होता. <laughs> अरे बापरे, नाही म्हणजे बत्तीस दातातला एखादा गेला तर ठीक हो, पण दोनातला एक पायच गेला तर? अरे बापरे बापरे बापरे, ताबडतोब इच्छापत्रात आता बदल करायला पाहिजे. लंगडत लंगडत ती तिच्या खोलीत कशीबशी पोहोचली आणि वहीतला आधीचा कागद फाडत पाय कसा बसा चेपत तिने तिचं इच्छापत्र पुन्हा एकदा बदलायला सुरुवात केली. <laughs> धन्यवाद.
मंडळी, कशी वाटली बत्तीशी? आवडली असेल तर आमच्या यूट्यूब परिवारामध्ये सामील व्हा, अभिप्राय नोंदवा, पसंतीचा शिक्का द्या. याचाच अर्थ please like, subscribe and share. धन्यवाद.